ही गर्दी दिसते ती आहे गर्दी मथुरला बघण्यासाठी. आणि मथुर आता आला आहे ह्या मैदानात. अं, पेठनाक्याचं जे मैदान आहे वनश्री केसरी, त्या मैदानात मथुर देखील आला आहे आणि मथुरला बघायला गर्दी. आत्ता मी इथं आहे इतक्या गर्दीच्या पाठीमागे आणि खरंच त्याचे फॅन इतके आहेत की बस आता तुम्ही बघू शकता. अं, नाही खरंच म्हणजे बिनजोडचा बादशाह आणि आत्ता घाटावर देखील तितकीच कमाल करतोय सातारा छकडीमध्ये आणि त्याला बघण्यासाठीच गर्दी. आता आमचा तर पाठी नंबर आहे, आता पुढे पुढे थोडं जाऊया. मथुरवर प्रेम करणारा एक चाहता आणि त्यांचा एक छोटा मुलगा ते घेऊन आलेत आणि त्यांची इच्छा आहे की मथुरसोबत त्यांच्या छोट्या मुलग्याचा फोटो काढायचा. आणि चक्क मथुरच्या मालकाने राहुलदादांनी छोट्याला उचलून घेतलं आहे आणि फोटो काढायला सांगितलं आहे. एक नंबर. म्हणूनच एवढे त्यांचे फॅन आहेत आणि कारण अशा छोट्या छोट्या गोष्टीच माणसाला मोठ्या बनवत असतात. आणि तसाच एक त्यांच्यातलं मथुर आणि त्यांचे मालक राहुलदादा. गट पास झाला आहे, आता सेमीसाठी मथुर तयार आहे.